नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण मंत्रालयात गेलेलो होतो. सुमारे 14 पत्र होती आणि त्यातलं मी आज एक तुम्हाला पत्र हे वाचून दावणार आहे. हे पत्र म्हणजे राज्यात महापालिका क्षेत्रात एक सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय आणि दोन तालुक्याच्या ठिकाणी एक सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय ही झाली पाहिजे. शासनाची पेपरलेस फेसलेस सेवा ही झाली पाहिजे. आणि ही कार्यालयाला काय डेप्युटी RTO, RTO वगैरे अशी काहीही आवश्यकता नाही. चार इन्स्पेक्टर, दोन सहाय्यक परिवहन अधिकारी आणि 15 ते 16 क्लार्क एवढे जर असतील आणि दोन दोन मशीन टेस्टिंगद्वारे पासिंगच्या मशीन जर असतील तर उत्कृष्ट प्रकारे ही जलद गतीनं सेवा ही मिळू शकते. त्यासाठी पालघर जिल्ह्यात वसई RTO आहे आणि त्यांच्याकडे जवळजवळ 8 तालुके ते येत असतात. आणि पालघर, डहाणू, तलासरी हा विभाग मोठं अंतर असल्यामुळं इथं पालघर तालुका आणि विक्रमगड तालुका ह्यासाठी एक सहाय्यक परिवहन अधिकारी हे कार्यालय करा. आणि दुसरं म्हणजे जव्हार तालुका व मोरवाडा तालुका, जव्हार तालुका आणि मोरवाडा तालुका ह्याच्यासाठी एक सहाय्यक परिवहन अधिकारी आणि डहाणू तालुका व तलासरी या ठिकाणी एक सहाय्यक परिवहन अधिकारी अशी ही कार्यालय करा. आणि वसई कार्यालयाला प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाचा दर्जा मिळालेला आहे आणि त्यांच्यासाठी वसई तालुका आणि वाडा तालुका हे दोन तालुके ठेवले तर 8 तालुक्यातलं काम हे उत्कृष्ट प्रकारे जलद गतीनं होईल. शिवाय लोकांनाही ते जवळ पडेल टेस्टिंगसाठी वगैरे. आणि इथं मग काय ह्या कार्यालयातनी डेप्युटी RTO, RTO ह्यांची काहीही आवश्यकता नाही. सहाय्यक परिवहन अधिकारी, दोन सहाय्यक परिवहन अधिकारी आणि सेवा ज्येष्ठतेनुसार त्या कार्यालयाचा कार्यालय प्रमुख म्हणून सुद्धा त्यांनीच काम पाहायचं आहे. आणि लवकरात लवकर ही कार्यालयाला मंजुरी द्या. आणि तसंच इस्लामपूरचा शिराळा तालुका आणि वाळवा तालुका ह्याच्यासाठी ते त्याला बी लवकरात लवकर मंजुरी द्या. असे हे आज आपण एक महत्त्वाचं पत्र RTOना दिलेलं आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका आणि शेअर करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.